नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिक्षणप्रेमी लोकनायक समाजसेविका श्रीमती सोनी ताई संदीप क्षीरसागर यांच्या शुभ वाढदिवसानिमित्त अडवली आणि पिसावली येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रतिवाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजप कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या आशीर्वादाने विद्यार्थ्यांना प्रती आणि बिस्किट वाटण्यात आले.
यावेळी कल्याण शहर संकुलातील उद्योजक राजन दुबे, संदीप क्षीरसागर उपस्थित होते. पिसवली जिल्हा शाळेच्या वतीने प्रथम सोनीताईंचे स्वागत आणि सन्मान प्राचार्य प्रतिभा पाटील यांनी केला. यावेळी शाळेतील शिक्षिका वर्षा कदम, शीतल गोरे यावेळी शाळेतील शिक्षिका वर्षा कदम, शीतल गोरे, अंजना विराजे, हर्षद खंबायत, शुभांगी मोरे यांनी सोनीताईंचा सत्कार केला. त्यानंतर सोनीताईंनी अडवली गावातील विद्यार्थ्यांसोबत मुलांना प्रतिपुस्तके आणि बिस्किटे वाटून वाढदिवस साजरा केला. येथेही पती पत्नी दोघांनाही शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. सत्कारानंतर मान्यवरांच्या हस्ते मुलांना प्रती वाटण्यात आल्या. या प्रसंगी सोनीताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये अडवली जिल्हा परिषदेच्या महिला मुख्याध्यापिका सुश्री कल्पना दत्ता, मनीषा आनंद वसईकर, छाया संजय कोकळे, संगीता तायडे आणि विभा हर्षल रामटेके यांचा समावेश होता. त्यांनीही सोनीताईंचे विशेष आभार मानले. उल्लेखनीय आणि विशेष म्हणजे सोनीताई नुकत्याच भारतीय जनता पक्षात सामील झाल्या आहेत. त्यामुळे सोनीताईंच्या या निर्णयाला ग्रामस्थांचा पूर्ण पाठिंबा मिळत आहे. वाढदिवसाव्यतिरिक्त पक्षात प्रवेश केल्याबद्दल त्यांना अनेक शुभेच्छा मिळत आहे. असे म्हटले जाते की सोनीताई दर सतरा जुलै रोजी गरीब मुलांसोबत त्यांचा वाढदिवस साजरा करत असतात.
मी त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. संपूर्ण भारतीय जनता पार्टी परिवारातर्फे यांना खूप खूप शुभेच्छा. आणि काही दिवसापूर्वीच ताईंनी भाजपमध्ये प्रवेश केला. संघटन आणि देशहित यासाठी काम करण्यासाठी त्यांना त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पिसवली जिल्हा परिषद शाळेच्या आवारात कार्यक्रमासाठी आलेले राज राजनजी दुबे, त्यांचे मिस्टर संदीपजी क्षीरसागर, अरुणताई मते आणि आपल्या मुख्याध्यापिका प्रतिभा पाटील.
पाटील मॅडम.
म्हणजे खूप म्हणजे कदाचित मी जिल्हा परिषद शाळेत शिकलेलो आहे आणि तुम्ही पण जिल्हा परिषद शाळेत शिकला असाल, कारण मी गावी होतो. मी माझा कोकणात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.